नमस्कार मित्रांनो, ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला आजचा जो विषय आहे तो आहे रिकव्हरी एजंट ह्यांना सामोरे कसं जायचं, त्यांना उत्तरं कसं विचारायचं, त्यांना डॉक्युमेंट्स कुठले विचारायचं करायचं. सगळ्यात पहिली महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिकव्हरी एजंटकडे I card आहे का? तुझ्याकडे, तू इथे आलेला आहे बाबा, तुझ्याकडे I card आहे का? जे चार जण आहेत तुम्ही, तुमच्याकडे I card आहे का? I card दाखवा मला. तुम्ही कोणत्या बँकेतून आलेला आहात, कोणत्या फायनान्समधून आलेला आहात, कोणत्या कंपनीकडनं आलेला आहात, कोणत्या थर्ड पार्टी एजन्सीकडनं आलेला आहात, ह्याचा I card मला द्या. त्याच्यानंतरच तुम्ही लोनचं असेल तर तुम्ही बोला करणार. हे सगळ्या गोष्टीच्या नंतरच्या गोष्टी आहेत. पहिलं तुम्हाला एकच सांगा की तुझ्याकडे I card आहे का, हे तुम्ही ठासून ठमकावून समोरच्या व्यक्तीबरोबर बोला आणि त्याला सांगा की मला पहिलं I card दाखव. आणि समजा त्याने I card दाखवलं तर I card असेल, बँकेचं असेल, थर्ड पार्टी. नॉर्मली काय होतं की बँक जी आहे ती येत नाही, थर्ड पार्टीला सांगते, ती थर्ड पार्टीलाच सांगते लोन रिकव्हरी करण्यासाठी. आणि अशा वेळेला हे थर्ड पार्टी जेव्हा रिकव्हरी रिकव्हरीला सांगितलं जातं त्यावेळेला त्यांच्याकडे I card कधी नसतात, ते कधी कुठेही कुठल्या ड्रेसवर, त्यांचा फॉर्मल ड्रेस नसतो, चपल्यांवर बुटांवर चपल्यांबरोबर येतात ते लोक. अशी जी परिस्थिती जी आहे ती रिकव्हरी एजंटची असते. रिकव्हरी एजंट कधी एजेड पर्सन असतात, कधी यंग पोरं असतात, की अतिशय म्हणजे रिकव्हरी एजंट जे काय करतात की परत रिकव्हरी एजंटचे ज्या लोकांना सांगितलं ते दुसऱ्या कोणतरी पाठवतात, असा तो सगळा गोंधळ चाललेला असतो. आणि ह्याच त्यांनी जर शिवीगाळी करायला सुरुवात केली तर सगळ्यात पहिला फोन पोलिसांना करा आणि पोलिसांना तिथे बोलवून घ्या. पण तुझ्याकडे अथॉरिटी लेटर आहे का, ऑथरायझेशन आहे का, तुला कोणी अथॉरिटी दिलेली आहे, कोणत्या बँकेने अथॉरिटी दिली आहे, कुठल्या फायनान्सने अथॉरिटी दिली, कोणत्या थर्ड पार्टी एजन्सीने तुला अथॉरिटी दिलेली आहे, त्या अथॉरिटी लेटर मला दाखव आधी, व्हिजिट लेटर मला दाखव की तो व्हिजिट करण्यासाठी तुला कोणी सांगितलं, कधी सांगितलं, कोणत्या ऑफिसरने सांगितलं, त्याचे काय डॉक्युमेंट आहेत, हे सगळं दाखव आधी. पहिला I card दाखव, नंतर अथॉरिटी लेटर दाखव, नंतर तू व्हिजिट लेटर दाखव, ह्या सगळ्या गोष्टी दाखव. आणि त्या